तरी ज्या वेळेला
श्रीवर्धन मतदारसंघाच्या उमेदवार आदिती वरदा सुनील तटकरे यांची प्रचारसभा रोहा येथे राम मारुती चौक या ठिकाणी पार पडली. यावेळेस महिलांची सभेला तुफान गर्दी पाहायला मिळाली. अशातच ही सभा आपल्या घरातच असल्यानं घरातील सभेला संबोधित करताना जेव्हा जेव्हा माणूस आपल्या घरात येतो त्यावेळी काय बोलावं हे नेहमीच प्रश्न पडतो. त्यामुळं रोहातील सभेच्या माध्यमातून सभेला संबोधित करताना आदिती तटकरेंना अश्रू अनावर झाले. अशातच विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा असल्यानं महायुतीच्या अनेक दिग्गज मंडळी व रोहातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरी ज्या वेळेला घरात येतो त्यावेळेला आपण काय बोलावं हा प्रश्न नेहमी पडलेला असतो. मला आठवतंय तटकरे साहेब नेहमी आपण बोलायचं की आपले राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी बारामतीचा निवडणुकीचा अर्ज एकदा दाखल केला, फॉर्म भरायच्या दिवशी बारामतीला सभा झाली की त्याच्यानंतर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ते फक्त बारामतीमध्ये यायचे आणि मधल्या या सगळ्या कार्यकाळामध्ये ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रचाराला असायचे. आज मला त्या वाक्याची आणि उदाहरणाची आठवण यासाठी होते की ज्याचा उल्लेख भाईंनी केला की एखाद्याला भाग्य लागतं आणि नशीब लागतं, हे काय असावं. तर आज फॉर्म आपण पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आशीर्वादाने श्रीवर्धनमध्ये मिरवणूक काढून आपण फॉर्म भरला. दरवेळेला शहरामध्ये आपण कॉर्नर सभा घेतो, प्रचार सभा घेतो, पण ह्या वेळेला महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आपण सर्व आपण की आज तसं पाहायला गेलं तर प्रचारासाठी उमेदवार म्हणून आज या इतक्या दिवसामध्ये एकदाही तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर, तुमच्या सगळ्यांच्या पुढाकारातून तुम्ही जे वातावरण महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निर्माण केलं त्याच्यातून कधी येण्याची संधी किंवा तुमच्या सर्वांच्या पुढाकारातून गरज भासली नाही. पण आज शेवटची सभा आणि त्या सभेला या सर्व एकंदरीत गेल्या वीस पंचवीस दिवसापासून प्रचार जो चाललाय ह्या सगळ्या दिवसांमध्ये आजचा हा एकच दिवस आहे की आम्ही तिघही एका व्यासपीठावर आहोत. आणि ही आपल्या या मातीची ओढ आहे की ज्या मातीमध्ये आम्ही जन्माला आलो, ही तुमच्या सगळ्यांची पुण्य आहे किंवा आशीर्वाद आहे की आज तटकरे साहेब असतील, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं माझे आजोबा कैलासवासीय दत्ताजीराव तटकरे साहेब यांनी त्यावेळेला या रोहा तालुक्यामध्ये सभापती म्हणून जवळपास सतरा वर्ष प्रतिनिधित्व केलं.
त्याच्यानंतर आदरणीय तटकरे साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार अठरापासून विधान परिषदेमध्ये अनिकेत भाई आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व हे त्या ठिकाणी करत होते आणि दोन हजार एकोणीसमध्ये आपण सगळ्यांनी मला संधी दिली.
सेतू झाला वीस हजार बावीस किलो तळेगावच्या आसपास एक स्टेडियम आहे, नागपूरलाही स्टेडियम आहे, सगळीकडे स्टेडियम आहे. माझ्या रोह्यासारख्या छोट्याशा शहरात, वर्सेसारख्या छोट्याशा खेडेगावात असं स्टेडियम उभं राहील की ते स्टेडियम बघण्यासाठी महाराष्ट्राचे खेळाडू त्या ठिकाणी ते, ते काम काही दिवसामध्ये सुरू झालं पाहायला मिळेल. पण अनिकेत, तू त्या ठिकाणी अकादमी सुरू कर, क्रिकेटची अकादमी सुरू कर, कबड्डीची कर, खो खोची कर, बॅडमिंटनची कर, टेबल टेनिसची कर, ज्या ज्या खेळाची तुला अकादमी सुरू करायची असेल ती तू कर, तुझ्या पाठीमागे माझी ताकद उभी आहे. हा शब्द सुद्धा या ठिकाणी देतो. नाट्य संमेलन, साहित्य संमेलन भरवलं, या शहरातल्या कला आणि क्रीडा संस्कृतीला एक वेगळ्या प्रकारची संधी त्या ठिकाणी मिळाली. आता या क्रीडा क्षेत्राला सुद्धा अधिक वेगळ्या पद्धतीने उभं करण्याचं काम आपल्याला करायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्रातला सर्वाधिक पूर्णाकृती पुतळा कुठे आहे? तर माझ्या कुंडलिकेच्या तीरावरती. शरयूचं तीर, गंगेचं तीर, यमुनेचं तीर, कृष्णाकाठाचं तीर आपण पाहत आलो, पण माझ्या कुंडलिकेच्या तीरेचं सुद्धा महत्व आहे. जिथे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले त्या नदीमध्ये पोहले, त्या नदीच्या ऐतिहासिक ठिकाणी आज नदी संवर्धनचा प्रकल्प आहे, पण छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा आज त्या ठिकाणी महाराष्ट्रातला दैदिप्यमान असा पैकी उभा आहे. शिवरायांना वंदन करावं, रयतेच्या जवळ जावं आणि रयतेच्या मनामध्ये आपल्याला स्वप्नांची पूर्तता करावी, या भूमिकेतून आपण काम करण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये करत राहू. त्याच्यासाठीच या आशीर्वादाच्या शक्तीची आवश्यकता आहे. वेगवेगळे प्रवाद निर्माण केले जाऊ शकतील. आजही सत्तेमधल्या सहभागाच्या बद्दल बोललं जातं, रोजगाराच्या बद्दलचं बोललं जातं. मी सांगू शकतोय, दावा करू शकतोय, पण आदिती तुझ्या समोर जे उमेदवार उभे आहेत, मी कधी उमेदवारांना टीका केली नाही. एका ग्रामपंचायतीचे सरपंच राहिले, त्यांच्या स्वतःच्या वार्डात त्यांना जे काही काम करता आलं नाही, त्या अख्ख्या मतदारसंघामध्ये प्रचंड कोट्यावधी रुपयाचं काम तुला या सरकारच्या माध्यमातून करता आलं. ही लोकांची केलेली एक तऱ्हेची सेवा आहे. पुढे अनेक कार्यक्रम घेऊन आपल्याला जायचं आहे.
श्री राम मारुती चौकातली प्रचारसभा ही नेहमीच ऐतिहासिक अशी राहिलेली आहे, त्याला नेहमी एक अनन्यसाधारण असं महत्त्व राहिलेलं आहे आणि इथे सभा घेतल्याशिवाय कुठल्याही निवडणुकीचा आमचा प्रचार त्या ठिकाणी पूर्ण होत नसतो. आणि आज म्हणून प्रचाराच्या प्रचाराची मुद्दत संपायचे एक दिवस आधी संध्या आणि त्याचबरोबर या सात साडेसात वाजल्यापासून आज ही प्रचारसभा आयोजित करण्यात आली आणि तमाम रोहे अष्टमी शहरातले असतील, तालुक्यातील सर्व नागरिक, त्याचबरोबर महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांच्यासोबत अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आदरणीय तटकरे साहेबांचे आणि संपूर्ण तटकरे कुटुंबाचे राहिलेले आहेत, ते आज सर्व आमची वडीलधारी मंडळी, माता भगिनी आज आशीर्वाद देण्यासाठी आले. त्यामुळे एक वेगळं महत्त्व या सभेला आहे आणि मला आनंद आहे की आज या या भूमीतून जिथे मी लहानाची मोठी झाली तिथून आशीर्वाद आणि पाठबळ भरभरून मिळत आहे.
काल आपली स्मृती स्मृती काल इथे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.